एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दोस्तहो, ही बातमी कोणत्याही टी व्हीवर दाखवली नाही, कोणत्याही पेपरात छापून आली नाही, कारण ती बातमी होती एका मातंग विद्यार्थ्याची. तो जर का जातीनं मांग नसता तर सगळ्या टी व्हीवाल्यांनी तास न तास बातमी दाखवली असती, पेपरमधून रकानेच्या रकाने भरून आले असते, आग्रलेख लिहिल्या गेले असते, सरकारला धारेवर धरलं असतं आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांनी देव पाण्यात ठेवले असते. परंतु हा मातंग असल्यामुळं त्याला टाकून दिले आहे. त्याच्या बाजूनं कुणीही बोलत नाही, कुणीही लिहित नाही, म्हणून खचून जायचे काय? नाही नाही दोस्त, आपण त्याची बाजू घेऊ, त्याला न्याय मिळवून देऊ. म्हणूनच आपणास विनंती आहे, ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा आणि जगाला कळू द्या, शासनकर्त्यापर्यंत जाऊ द्या, धोरणकर्त्यापर्यंत जाऊ द्या. तर दोस्तो हो, अशी आहे ही घटना. ज्याच्यावर अत्याचार झाला आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे रामेश्वर मधुकर उफाडे, वय सतरा वर्षे, जात मातंग, राहणार शेळगाव महाविष्णू, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथील हा विद्यार्थी असून सोनपेठ येथील कै. रमेश वरपुडकर महाविद्यालयात अकरावी विज्ञान शाखेत शिक्षण घेत आहे. म्हणजे हा सायन्सचा विद्यार्थी आहे. वर्गात एका वर्गात हा एकमेव मातंग विद्यार्थी असून इतर जातीचे विद्यार्थी त्याचा सातत्याने छळ करतात. तो वर्गात बसला की त्याला पाठीमागून खडे मारणे, पेन फेकून मारणे, त्याच्या अंगावर कचरा फेकणे, अपमान होईल असे जातीवरून कमेंट करणे वगैरे वगैरे हे दररोज नित्यनियमानं ठरलेलं. रोज रोजचा अपमान सहन न झाल्याने दिनांक चोवीस मार्च रोजी रामेश्वरने त्या सगळ्यांना जाब विचारला, तुम्ही माझ्यासोबत दररोज असे का वागता? मी कोणता गुन्हा केला आहे त्यासाठी तुम्ही मला रोज रोज छळत आहात? त्यावर छळणारे म्हणाले, बाजूच्या मैदानावर ये, तुला कारण सांगतो. आणि रामेश्वरला दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास मोबाईलवरून बोलून घेतलं. रामेश्वर मैदानावर गेला तेव्हा त्याला ते म्हणाले, तू मांगाचा आहेस ना, मग कशाला शिकतोस? गावात देवापुढं जाऊन हलकी वाजवायची, फडे बांधायचे, बाजा विणायच्या, हे सगळं सोडून तू कॉलेजमध्ये शिकत आहेस आणि आमच्यावर गुरकतो आहोस, म्हणून मारहाण सुरू केली. वर्गातील वर्गमित्रच रामेश्वरच्या अंगावर तुटून पडले होते. चालून आलेले वीस पंचवीस विद्यार्थी असले तरी प्रत्यक्ष जबर मारहाण करणारे सारंग खरात, जात मराठा, राहणार दुधगाव, तालुका सोनपेठ, ओमकार शिंदे, जात मराठा, राहणार गवळी पिंपरी, विश्वजित जाधव जात मराठा, राहणार गवळी पिंपरी आणि एक अज्ञात युवक असे चौघांनी रामेश्वरला जबर मारहाण केली. काठीने आणि फायटरने रामेश्वरच्या तोंडावर मार दिला. तोंडावर काठ्या मारल्यामुळे रामेश्वरच्या नाकाचे हाड तुटले आहे. नाकाचे हाड फ्रॅक्चर झाले आहे. जबर मारहाणीत रामेश्वर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. कॉलेजमधील इतर मित्रांनी रामेश्वरला पोलीस स्टेशनला घेऊन गेले, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. दरम्यान घटना नातेवाईकांना कळली आणि त्यांनी सोनपेठ पोलीस ठाणे गाठून गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरला, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. रामेश्वरला रक्ताच्या उलट्या होत असताना देखील पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. सोनपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यमोहन गोलमवाड यांच्यासमोर कितीतरी वेळ रामेश्वर हा पडून होता, परंतु गुन्हा दाखल करून घेतला नाही. यावरून पोलिसांचा मातंग समाजाच्या बाबतीत असलेला दुष्ट हेतू स्पष्ट होत आहे. सोनपेठ येथे प्राथमिक उपचार करून गंभीर जखमी झालेल्या रामेश्वरला परभणी येथील सरकारी दवाखान्यात पुढील उपचारासाठी पाठवून दिले. दरम्यान लाल सेनेचे कॉम्रेड ज्ञानेश्वर मोरे यांनी घडलेली घटना कॉम्रेड गणपत भिसे यांना फोनवरून सांगितली. कॉम्रेड गणपत भिसे बाहेरगावी असल्यामुळे त्यांनी लाल सेनेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड एल डी कदम यांना सरकारी दवाखान्यात जाऊन जखमी रामेश्वरची भेट घ्यावी अशी विनंती केली. केल्यावरून एल डी आणि इतर लाल सैनिक दवाखान्यात गेले. नातेवाईकांना धीर दिला. उपचारकामी यंत्रणा गतिमान केली. नातेवाईकांनी कार्यकर्त्यांचे खूप प्रयत्नांती सोनपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर झिरो झिरो पंच्याऐंशी अन्वये दाखल गुन्ह्यात पोलिसांनी बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये एकशे अठरा कंसात दोन, एकशे पंधरा कंसात एक, तीन कंसात पाच आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अन्वये तीन कंसात एक कंसात आर, तीन कंसात एक कंसात पाच, तीन कंसात दोन कंसात व्ही ए अन्वये गुन्हा दाखल केला असून गंगाखेड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिप्परसे हे तपास करत आहेत. दरम्यान दिनांक तीस मार्च रोजी लाल सेनेच्या शिष्टमंडळाने comrade Ganpat Bhise, L D Kadam, Ajit Shinde, Prakash Gaikwad, Gajanan Ghodke, Asroba Uphade आदींनी रामेश्वरच्या गावी शेळगाव येथे जाऊन भेट दिली आहे. रामेश्वर आणि त्याच्या कुटुंबाला धीर दिला आहे. पोलिसांनी आरोपीवर कारवाई केली नाही तर मोठे उभे आंदोलन करण्याचा या ठिकाणी ठराव झालेला आहे. हिंदूवर्गीय जातींनी हिंदूतील इतर जातींचा छळ करण्याची माणूसघाणी परंपरा या देशात अनादी काळापासून सुरू आहे. या परंपरेला रामेश्वरसारखी हजारो माणसं दरवर्षी बळी पडत आहेत. ही परंपरा खंडित होण्याऐवजी दिवसेंदिवस अखंडितपणे सुरू आहे. गावखेड्यातील अत्याचार अज्ञानातून होत असावा असा आपण एक वेळ मानूया, परंतु विज्ञान शाखेत सायन्सला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जात भावना इतक्या टोकदार कशा काय असू शकतात असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. सोनपेठ येथील कॉलेजमधले घडलेली घटना रोहित वेमुलाची आठवण सांगून जाते, मन सुन्न करते. व्हिडिओ जर्नालिस्ट गजानन उर्फ Pintu Ghodke, N three news network, Shelgaon, Sonpeth.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.